गैरप्रकार झाल्यावर थेट निवडणूक रद्द करणारा निवडणूक आयुक्त टी एन शेषन. एकोणीसशे एक्क्याण्णवचा काळ. बिहारमध्ये निवडणुका झाल्या आणि मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार, बूथ कॅप्चरिंगच्या तक्रारी आल्या. तेव्हाचे निवडणूक आयुक्त होते टी एन शेषन. त्यांनी कुठल्याही दबावाला बळी न पडता ती संपूर्ण निवडणूकच रद्द केली. एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये पासष्ट मतदान केंद्रांवर तक्रारी आल्या. शेषन यांनी तिथे थेट सी आर पी एफचे जवान तैनात केले आणि पुनर्मतदान घेतलं. असे धाडसी निर्णय भारतीय निवडणूक आयोगाच्या इतिहासात पुन्हा झाले नाहीत. कारण टी एन शेषन यांच्या नावाची दहशत केवळ मंत्र्यांनाच नाही तर पंतप्रधानांनाही वाटायची. त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिलं होतं की निवडणूक आयोगाचे नियम हे पंतप्रधानांपासून ते ग्रामपंचायतीच्या सदस्यांपर्यंत सर्वांसाठी सारखेच असतात. त्यांनी काँग्रेसच्या एका वरिष्ठ नेत्याला ठणकावून सांगितलं होतं, मी मतदारांचा नोकर आहे, तुमच्या पार्टीचा वर्कर नाही. Now you get out. आज देशात पुन्हा एकदा निवडणुकांमध्ये वोट चोरीचा मुद्दा गाजत असताना शांत बसलेल्या निवडणूक आयोगाकडे पाहिल्यावर आपल्याला टी एन शेषन यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. आज पुन्हा एकदा देशाला टी एन शेषन यांच्यासारख्या निर्भीड निवडणूक आयुक्ताची गरज आहे.